लोकशाही पद्धतीची निवडणूक दिनांक वीसला मतदान करून आपण साजरी करायला लागणार आहोत. आपण हिंदू समाजातल्या सगळ्या सगळ्या मंडळींनी अंतःकरणातून जागं राहून या मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करणं हे आपलं धर्म कर्तव्य मानलं पाहिजे. आपल्या देशाच्या भवितव्यावरती परिणाम करणारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीचे परिणाम देशातल्या सगळ्या राज्यात होणार आहेत, हे लक्षात घेऊन शिवछत्रपतींची अजूनही आपली इच्छा आकांक्षा हिंदू स्वराज्याची पूर्ण करण्यासाठी हिंदू लोकांनी ठामपणाने मतदान केंद्रावरती जातील आणि मतदान करतील याच्यासाठी तडफडलं पाहिजे, खटपट केली पाहिजे, प्रयत्नशील राहायला पाहिजे, याची आवश्यकता आहे.